महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन, स्वरूपाताई पाटील यड्रावकर यांची माहिती. दक्षिण भारत जैन सभेच्या वतीनं जागतिक महिला दिन दिनानिमित्त उपक्रम. जागतिक महिला दिनानिमित्त दक्षिण भारत जैन सभा, कर्मवीर आरोग्य अभियान, जैन महिला परिषद व वीर महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर, सल्ला व मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हे शिबिर रविवारी दिनांक तेवीस मार्च रोजी सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेचार या वेळेत शरद institute of technology, college of engineering, Yadrav, Ichalkaranji इथं आयोजित करण्यात आलं, अशी माहिती स्वरूपाताई राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिले. या शिबिराचं उद्घाटन माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते होणार आहे, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील उपस्थित असणार आहेत. महिलांचं आरोग्य सुदृढ राहावं यासाठी विविध प्रकारच्या तपासण्यांचं आयोजन करण्यात आलंय. तसेच महिलांना कर्करोग मार्गदर्शन, हाडांची घनता तपासणी, हृदय व रक्तदाब आजार तपासणी तसेच E C G, haemoglobin, sugar तपासणी आदी सेवा विनामूल्य उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. या आरोग्य शिबिरात नेत्र तपासणी, अंतर्रोग तपासणी, दंतरोग तपासणी, कान नाक घसा तपासणी, हाडांची घनता तपासणी, कर्करोग मार्गदर्शन, हृदयविकार आणि इतर आजारांचं निदान करण्यात येणार आहे. सर्वायकल कॅन्सर या लशीची शिबिरामध्ये करण्यात येणार आहे. नऊ ते अठरा वयोगटातील मुलींसाठी ही नोंदणी असून त्यांना आयुष्य सेवाभावी संस्थेचे अमोल पाटील व पिंक रिव्होल्युशन ऑफ इंडियाचे डॉक्टर श्रद्धा जंजाळ सी एस आर फंडातून या लसी मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तरी या शिबिरास उपस्थित राहून महिलांनी आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी, आवाहन स्वरूपाताई पाटील यड्रावकर यांनी केलं. या आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आमदार राहुल आवाडे, दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, दत्ता डोरले, अजित पाटील, संजय शेटे, अरविंद मजलेकर, राजेंद्र झेले, अनिल बागणे, भोपाल गिरमल, दादासाहेब पाटील, विजया पाटील, देवपाल बरगाले, बाळासाहेब पाटील, सुरेखा पाटील उपस्थित राहणार असल्याचं स्वरूपाताई पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. या पत्रकार परिषदेस देवपाल बरगाले, अमोल पाटील, अजित सकळे, राजेंद्र झेले, दादासू पाटील चिंचवाडकर उपस्थित होते.